नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून TCS पॅटर्ननुसार महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आगामी काळामध्ये होणारी अंगणवाडी सुपरवायझर भरती, पर्यवेक्षिका भरती, समाज कल्याण विभागाची भरती, महिला व बाल विकास विभाग भरती, आदिवासी विभाग भरती, तसेच मित्रांनो BMC भरती आणि तसेच मित्रांनो पोलीस भरती, ह्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी मित्रांनो हे व्हिडिओ महत्त्वाचे असणार आहे. शिक्षक भरतीला सुद्धा हे व्हिडिओ महत्त्वाचे असणार आहे. मित्रांनो, जेवढे स्पर्धा परीक्षा दिली जातात ह्या परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, TCSने यापूर्वी विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हा व्हिडिओ खूप आणि खूप इम्पॉर्टंट असणार आहे. यामध्ये मित्रांनो पुस्तक आणि लेखक, मित्रांनो हा जो काही व्हिडिओ असणार आहे फक्त 5 ते 6 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, परंतु मित्रांनो तुमचे 2 ते 3 मार्क या ठिकाणी फिक्स होणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. जर तुम्हाला आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर TCS पॅटर्नचे क्वेश्चन करणं खूप गरजेचं असणार आहे. मित्रांनो, याचे काही PDF आहे, PDF सुद्धा आपण माफक दरामध्ये तुम्हाला अवेलेबल करून देतो आहोत. फक्त 50 रुपयामध्ये ह्या PDF तुम्हाला अवेलेबल असणार आहेत. यामध्ये 1000 प्लस प्रश्न असणार आहेत. यामध्ये मराठी, इंग्लिश आणि GKचे प्रश्न या ठिकाणी असणार आहे. 1000 प्लस प्रश्न या ठिकाणी असणार आहे. सोबत विश्लेषणसुद्धा या ठिकाणी असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व क्वेश्चन हे यापूर्वी TCSने प्रिव्हियस इयरला विचारलेले क्वेश्चन असणार आहेत. आणि जर तुम्हाला ही PDF जर घ्यायची असेल तर मित्रांनो 79 77 09 27 आणि 14 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. याची फीसुद्धा अतिशय कमी आपण ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, फक्त 50 रुपयाची फी आहे. म्हणजे मित्रांनो तुम्ही 2 वडापाव जरी खाल्ले तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुमचे 50 रुपये होतात. त्यामुळे मित्रांनो ही एवढी फी कमी ठेवण्याचं कारण हेच की महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा घेता यावा आणि विद्यार्थ्यांचे जे काही मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाचे प्रश्न असतील ते प्रश्न या ठिकाणी जसे की TCS पॅटर्न जे काही प्रश्न विचारतं मग ते कशा स्वरूपाचे प्रश्न विचारतं, मग आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातील याचं संपूर्ण सखोल विश्लेषण या PDFमध्ये करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे व्हिडिओ पाहत चला. व्हिडिओमध्ये जे काही विश्लेषण दिले ते विश्लेषण आणि PDF जर तुम्ही खरेदी जर केल्या तर 100% तुम्हाला आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. तर मित्रांनो, आपल्या परीक्षा या ठिकाणी 1 ते 1.5 महिन्यामध्ये होण्याची शक्यता दाट आहे. 1 ते 1.5 महिन्यामध्ये परीक्षेला सुरुवात होईल, मग वेगवेगळ्या महिन्यामध्ये वेगवेगळ्या विभागाच्या परीक्षा होण्याची शक्यता दाट आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो आता पुस्तक आणि लेखक या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, पहिला प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे. पहिला प्रश्न पहा मित्रांनो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये पहा का म्हणलेलं आहे, व्यक्ती आणि वल्ली या कादंबरीचे लेखक कोण आहेत? व्यक्ती आणि वल्ली या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर पहा पु ल देशपांडे, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे हे व्यक्ती आणि वल्ली या कादंबरीचे लेखक आहेत. तसेच बटाट्याची चाळ, विशाखा ह्या महत्त्वाच्या कादंबऱ्या कोण आहेत? पु ल देशपांडे यांच्या आहेत. श्रीमान योगी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर श्रीमान योगी या कादंबरीचे लेखक मित्रांनो रणजित देसाई हे श्रीमान योगी या कादंबरीचे लेखक आहेत, रणजित देसाई. तसेच मित्रांनो रणजित देसाई यांच्या प्रसिद्ध कादंबऱ्या स्वामी परीक्षेला विचारलेले आहेत. पहा, स्वामी, राधेय, ह्या कादंबऱ्या कोण आहेत मित्रांनो? ह्या रणजित देसाई यांच्या कादंबऱ्या आहेत, प्रसिद्ध कादंबरी आहेत. त्याच्यानंतर मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण आहे? मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर मृत्युंजय या कादंबरीचे जे काही लेखक आहेत मित्रांनो, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत या ठिकाणी मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत शिवाजी सावंत. मृत्युंजय, त्याच्यानंतर मित्रांनो छावा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत शिवाजी सावंत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, ग्रामगीता या कादंबरीचे किंवा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ग्रामगीता या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ग्रामगीता या पुस्तकाचे लेखक संत तुकडोजी महाराज आहेत. कोण आहेत मित्रांनो? संत तुकडोजी महाराज. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर संत तुकडोजी महाराज, संत तुकडोजी महाराज विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि संत तुकडोजी महाराज हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे आहेत हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अग्निपंख या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अग्निपंख या पुस्तकाचे लेखक डॉक्टर APJ Abdul Kalam आहेत, लक्षात ठेवायचं आहे. फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर फकीरा या कादंबरीचे लेखक अण्णाभाऊ साठे हे फकीरा या कादंबरीचे लेखक आहेत. आता अण्णाभाऊ साठे फकीरा यांची, अण्णाभाऊ साठे यांची फकीरा ही कादंबरी प्रसिद्ध आहे. त्याचनंतर मित्रांनो माकडीचा माळ, माकडीचा माळ ही सुद्धा मित्रांनो अण्णाभाऊ साठे यांची कादंबरी. फकीरा आणि माकडीचा माळ, माकडीचा माळ हे कोणाच्या कादंबरी आहेत? हे या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबरी आहेत, लक्षात ठेवायचे. बनगरवाडी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर बनगरवाडी या कादंबरीचे लेखक व्यंकटेश मांडगुळकर आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर, ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ती फुलराणी हा कविता संग्रह कोणाचा आहे? तर ती फुलराणी हा कविता संग्रह जो आहे मित्रांनो हा कोणाचा आहे? तर हा आहे या ठिकाणी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचा. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक शंकर खरात हे तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक आहेत. हा मित्रांनो महिला व बालविकास संरक्षण अधिकारी या प्रश्नाला विचारलेला प्रश्न आहे 2014मध्ये. वळीव या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर वळीव या कादंबरीचे लेखक शंकर पाटील हे वळीव या कादंबरीचे लेखक आहेत. आता काय महत्त्वाच्या कादंबऱ्या पाहूयात. हिरवा चाफा कोणाचे? विश्राम बेडेकर यांची. हिरवा चाफा कोणाचे आहे? तर विश्राम बेडेकर. एक झाड दोन पक्षी ही कोणाची कादंबरी आहे? तर विश्राम बेडेकर यांचीच आहे. बलूत ही कादंबरी कोणाची आहे? दया पवार यांची आहे. शिवाजी कोण आहेत? गोविंद पानसरे यांनी पुस्तक लिहिलेले आहे. ययाती अमृतवेले कोणाचे? वि स खांडेकर म्हणजे विष्णू सखाराम खांडेकर यांचे आहेत. लज्जा कादंबरी कोणाचे आहे? नसलीमा तसरीन यांची आहे.
ठरलं डोळस व्हायचं हे कोणाचं आहे? तर नरेंद्र दाभोळकर यांचं पुस्तक आहे बा. ठरलं डोळस व्हायचं नरेंद्र दाभोळकर यांचं आहे. व्यक्ती आणि वल्ली कोणाचे? तर पु ल देशपांडे यांचं व्यक्ती आणि वल्ली आहे. बटाट्याची चाळ कोणाचे? तर पु ल देशपांडे यांचे आहे. छावा कादंबरी कोणाचे? शिवाजी सावंत यांचे. महानायक कादंबरी कोणाचे? विश्वास पाटील यांचे. प्रश्न असा विचारला होता तलाठी भरतीला की महानायक ही कादंबरी विश्वास पाटील यांची असून ती कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर पहा, महानायक ही कादंबरी कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर विश्वास पाटील यांची कादंबरी असून मित्रांनो ही कादंबरी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावर आधारित आहे. महत्त्वाचा प्रश्न लक्षात ठेवा. आमचा बाप आणि आम्ही कोणाचा आहे? तर नरेंद्र जाधव यांचा आहे. आई समजून घेताना उत्तम कांबळे यांचं पुस्तक आहे. झोंबी या कादंबरीचे लेखक आनंद यादव आहेत. झोंबी कादंबरी खूप वेळेस विचार आहे. झोंबी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? आनंद यादव आहेत. एक एक पान गळावया कोणाचं आहे? तर गौरी देशपांडे यांचं आहे. एक एक पान गळावया गौरी देशपांडे यांचे पुस्तक आहे. बखर एका राजाची त्रावी सर देशमुख यांचं आहे. झाडाझडती, पानिपत या कादंबऱ्या विश्वास पाटील यांच्या आहेत. उचल्या ही कादंबरी लक्ष्मण गायकवाड यांचे. रणांगण ही कादंबरी विश्राम बेडेकर यांचे. वाट तुडविताना ही कादंबरी उत्तम कांबळे यांचे. कोसला कादंबरीचे लेखक भालचंद्र नेमाडे आहेत. पांगिरा ही कादंबरी कोणाची आहे? तर विश्वास पाटील यांची पांगिरा ही कादंबरी. मित्रांनो, सर्व कादंबरी ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि सर्वच्या सर्व कादंबऱ्या TCSने वेगवेगळ्या परीक्षेला विचारलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो TCSच्या पॅटर्नच्या दृष्टिकोनातच आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत आणि या PDFसुद्धा मित्रांनो त्याच दृष्टिकोनातून बनवलेल्या आहेत. जर मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या TCS भरतीमध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर ह्या PDFचा आणि या व्हिडिओचा मित्रांनो 100% तुम्हाला फायदा होईल याची गॅरंटी आहे. कारण की संपूर्ण पॅटर्ननुसार मित्रांनो TCSचा जोही पॅटर्न ओरिजिनल पॅटर्न आहे त्याचनुसार आपण या PDF या बनवलेल्या आहेत आणि याच्या व्हिडिओसुद्धा बनवत आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलची प्लेलिस्ट TCS पॅटर्ननुसार क्वेश्चन ही प्लेलिस्ट आहे, ही प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता किंवा ह्या PDFसुद्धा तुम्ही बाय करू शकता. फक्त 50 रुपयामध्ये मित्रांनो ह्या PDF available करून देण्यात आले. यामध्ये मराठी, GK आणि सामान्य ज्ञान म्हणजे मित्रांनो मराठी GK आणि इंग्लिश, मराठी GK आणि इंग्लिश या त्या 3 नोट्स असणार आहेत. यामध्ये मित्रांनो 1000 प्लस क्वेश्चन विश्लेषणासहित देण्यात आलेले आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन असणार आहे, त्यामुळे 100% याचा फायदा होईल. जर ह्या PDF तुम्हाला हव्या असतील तर मित्रांनो 79 77 09 27 आणि 14. मित्रांनो 50 रुपये ही खूप कमी किंमत या ठिकाणी मी ठेवण्याचं कारण हेच आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या ठिकाणी खरेदी करता यावं, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना पैशाची अडचण असते, त्यामुळे फक्त 50 रुपये फी या ठिकाणी ठेवण्यात आले. त्यामुळे याचा तुम्ही 100% फायदा घ्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, थोडासा विचार करा मित्रांनो, 50 रुपये एका नाश्त्याला जरी बसले तरीसुद्धा मित्रांनो 50 रुपये पुरत नाहीत. त्यामुळे मित्रांनो एका नाश्त्याच्या किमतीपेक्षा सुद्धा ही कमी किंमत ठेवण्याचं कारण हेच आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हावा, त्या दृष्टिकोनातून ही कमीत कमी फी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर नक्की याचा फायदा घ्याल. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.